Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झणझणीत आणि चविष्ट घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण मस्त अशी बनवलेली आहे झटपट साध्या सोप्या पद्धतीने, पण तेवढीच चविष्ट अशी झालेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम अर्धा किलो मी घेवड्याची शेंगा निवडून घेतलेल्या आहेत बघा. छान अशा या पद्धतीने निवडून घेतलेल्या आहेत. ह्या सर्वप्रथम मी स्वच्छ धुवून घेणार आहे. घेवड्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता त्यासाठी थोडंसं वाटण बनवून घेणार आहे. मिरची आणि लसूण वाटणार आहे. छान चव लागते, नक्की या पद्धतीने करून बघा. एकदा घेवड्याच्या शेंगा मिरची घालून बघा. इथे बघू शकताय सर्वप्रथम मी घेवड्याच्या शेंगा भाजून घेणार आहे. सर्वप्रथम थोडंसं भाजून घ्यायचं, छान चव लागते बघा. थोड्याशा बिना तेल घालता आपण सुरुवातीला दोन तीन मिनटं भाजणार आहे. यातलं मॉइश्चर निघून गेलं, पाणी निघून गेलं, पूर्ण पाणी सुकलं की त्यामध्ये एक चमचा तेल घालून चांगलं भाजून घेणार आहे. इथे बघू शकताय याच्यातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा फक्त तेल घालून ह्या चांगल्या भाजून घेणार आहे, हलकेसे डाग पडेपर्यंत. बघू शकताय एक चमचा मी तेल घालून घेते. हलकेसे डाग पडेपर्यंत चम एक चमचा तेल घालून मी भाजून घेणार आहे. फक्त एकच चमचा तेल घातलेला आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं. मस्त चविष्ट अशी भाजी बनते बघा, नक्की करून बघा. असं इथे मी हलकेसे डाग पडेपर्यंत चांगल्या शेंगा भाजून घेतलेल्या आहेत, बघू शकताय या पद्धतीने. आता ह्या मी काढून घेणार आहे आणि त्याच कढईमध्ये फोडणी देऊन घ्यायची आहे. इथे बघू शकताय त्याच कढईमध्ये मी अंदाजे एक पळीभर तेल घालून घेते आणि तेल गरम झाले की त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे घालून घेणार आहे. थोडीशी मोहरी घातलेली आहे आणि त्या थोडंसं जिरे, जिरे मोहरी छान असं फुललं की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आणि वाटण केलेलं घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता परतायचा आणि वाटण लगेच घालून घेणार आहे. वाटण दोन तीन मिनटं परतून घ्यायचं कच्चेपणा जाईपर्यंत. इथे बघा सगळं वाटण मी घालून घेते आणि वाटण मी परतून घेणार आहे. दोन तीन मिनटं असं कच्चेपणा जाईपर्यंत मी वाटण परतून घेते. इथे बघू शकता या पद्धतीने. आणि वाटण परतले की यामध्ये मसाले घालायचे. वाटण परतून घेतलेलं आहे थोडं, त्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. आपण मिरची घातलेली आहे तरी पण मी थोडंसं अर्धा चमचा इथे लाल तिखट घातलेलं आहे आणि इथे अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार मसाले घाला. थोडीशी कोथिंबीर पण मी यामध्ये घालते. थोडीशी फोडणीमध्ये घातली की चव छान लागते. आणि यामध्ये भाजलेले आपण शेंगा घालून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकताय घेवड्याच्या शेंगा मी घालून घेते.
भाजलेल्या घेवड्याच्या शेंगा मी घालून घेते. इथे बघू शकताय घेवड्याच्या शेंगा मी घातलेल्या आहेत. परतून घ्यायचं आणि नंतर यामध्ये पाणी घालायचं. थोडंसं मी परतून घेते. मीठ घालायचं, नंतर यामध्ये पाणी घालायचं. चवीनुसार इथे मी मीठ घालून घेते. मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय मीठ घातलेलं आहे, मिक्स करून घेते आणि शिजण्यापुरतं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. थोडंसं अंदाजे अर्धा ग्लासभर मी यामध्ये पाणी घालून घेते बघा. आणि झाकण ठेवून मी मिक्स करून घेऊन झाकण ठेवून चांगलं याला शिजवून घेणार आहे बघा. आठ ते दहा मिनटं झाकण ठेवून पण मध्ये हलवून घ्यायचं खालीवर करून. इथे बघू शकताय मी याच्यावर झाकण ठेवते आणि चांगलं शिजवून घेते. इथे बघू शकताय थोडंसं पाणी याच्यातलं थोडंच राहिलेलं आहे पाणी. आपण आता चांगलं शिजलेलं आहे बघू शकताय. सगळ्यात शेवटी थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते, तुमच्या अंदाजने घाला. इथे बघू शकताय सगळ्यात शेवटी कूट घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि कूट घालून एक दोन मिनटं ह्याला परतून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण फोडणीमध्ये पण घातली होती, अशी शेवटी पण घालायची. मस्त चविष्ट अशी घेवड्याच्या शेंगांची भाजी बनते बघा. तुम्ही अशी केली नसेल याआधी तर नक्की या पद्धतीने करून बघा, तुमची पण भाजी एकदम मस्त होणार बघा. झणझणीत चविष्ट आणि एकदम चमचमीत छान लागते बघा. भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते. बघू शकताय मिक्स करून घेतलेले आहे. मस्त एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण इथे घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी बनवलेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. नक्की एकदा करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि तुमची पण भाजी एकदम चविष्ट होणार. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही घेवड्याच्या शेंगांची सुकी भाजी करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल आणि तुमची भाजी पण छानच होणार आहे. मस्त झालेली आहे, नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.